गुड मॉर्निंग मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, सुप्रभात. Welcome to my Newvlogs. बिचारा ओम पाय दुखत आहे बिचाऱ्याचा. ओमा किती वाजता उठला बेटा तू आज? 5 वाजता उठला म्हणतोय, खरोखर का? इकडे बघ. <laughs> खोटा बोलतो. 2 वाजता उठून काय करत होता? झोपला होता? आंघोळ कधी करशील मग? करणार नाही आज आंघोळ. आळस पण येतो यांच्या उमेला आज. काय आळस येतो बेटा एवढा?
झोपून दिलं होतं रात्री.
झोपून दिलं कोणी? कोणी झोपून दिलं नाही?
ते हात कोणाचे?
आता नाही रे, सावली ती. तुम्ही बघत राहा आमचा ब्लॉग आज. आज ओमी घरीचे आणि ओमी काही शाळेत जाणार नाही आज, कारण त्याच्या पायाला लागलं आहे आणि त्याला चप्पलसुद्धा घालता येत नाही, तरी तो फिरत असतो. काय ओमा, जाशील बेटा आज शाळेत? नाही म्हणतोय. ठीक आहे, चला. ताप आलाय आज तुला, मग आता
मग आंघोळ कशी करायची?
ताप आलाय तर आंघोळ करता येणार नाही, मग आता कसं करायचं रे?
आता दवाखान्यात.
दवाखान्यात जायचं आहे? डॉक्टर सुई देत आहे.
नाही, तिकडच्या डॉक्टरने नाही दिली होती.
मग तिकडच्या डॉक्टरांनी दिली नव्हती का? त्याच्याकडे जायचं?
गावाला सुई लावतात ताप आल्यावर आणि मग याला तरी लावतात.
कशाला?
ते मेडिकल जाणं पडतं वरती.
लय आळस येतोय तुला आज. तू झोपून घेतो का थोडा वेळ? का रे? आजारी म्हणून झोपून असतोय. मॅडमला दाखवायला होईल ना मला की ओम आजारी म्हणून.
पेप्सी.
पुन्हा पेप्सी घ्यायला? किती वेळा खातो पेप्सी?
मार खायला काडी घेणी पडी एक आता जाडी.
आई काय म्हणते ऐकलं का? आज आईने स्वतः चहा बनवली आहे, मला पण दिली आज. आज तेजूची सुट्टी आहे, तेजी कामावर नाही आज, त्यामुळे आज आईच्या हातचा चहा मस्त गोड लागतोय. ते बघा तेजी पण चहा पिते.
बाबा
आमच्या ओमला नाकभर सर्दी झाली आहे, तरी पण ओम पेप्स्या काही सोडत नाही. काय रे ओमा, एवढा काय आवडतं तुला पेप्स्या?
किती पैसे किती 2 रुपयाचे 10 रुपये होते सगळे.
त्याने ना, त्याने बोलला तर दोनच पेप्स्या होत्या आणि त्याने एक लॉलीपॉप घेतली, मला दिली, मी त्याला घेऊन दिली.
Good good. चहा पाहिजे का ओम तुला? का रे? खाएगा अकेला वो. दुकानच उचलतो काय माहिती आज. पूरा दुकान उठाने का बाबा ये जिम्मा उठाया भैया ने. ओके, कितना रुपये? इकडे बघ, खोद. वा रे वा, शाबास शाबास.
आवरला पुरं, कपाट खोललं, कपाट खोललं, पुरं होल्डर बिल्डर काढले, वायरिंग बिरिंग मॅडम म्हणे बरोबर करतो आम्ही, पुरं कामच फिनिश करू आलो. मॅडम म्हणे मी आठवडाभर येत नाही म्हणे. म्हटलं चालेल मॅडम. तुषार म्हणे कागद ठेल म्हणे, मग हे कागदानं प्रेझेंट लावून गेलो. मग पोरांना मी येत नाही म्हणे आजपासून.
तू लावशील का मग?
हा, मग आता कवा बी जायचं, मस्त आरामशी उठायचं
मग डबा घेऊन जायचं ना. कवा बी काय नाही, लवकर जायचं. कवा बी कसं काय जातो?
आणि एक 12 वाजायला घरी यायचं, टेन्शन नाही यायचं.
हा, एक 12 वाजायला तुझ्या बाप आहे धडी मशीन. टायमावर जायचं 8च्या पहिले. ड्युटी घेत ड्युटी आहे. असं मॅडमला सांगलं तर कवा बी येतं म्हणतात, कवा बी जायचं का? काय म्हणे?
बरोबर आहे. किती वाजता टायमावरच जायचं बरोबर शाळेत.
आपण आपल्या टायमावर जायचं. ते लोक काय म्हणतील, वा रे वा, काय पोरग्या नालायक झाला, मॅडमला सांगलं तर 8 वाजायला येईल.
7 वाजता नाही वाय पोरं बी किती 12 वाजता येतात.
पोरं काय का करेना, आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन बसायचं लागलं तर घडीभर.
नालायक शब्द नका घ्यायचा व्हिडिओ मध्ये.
वाईट सांगत नाही मी.
हवं माय वन फॉलोअर.
त्याच्या डोक्यात कुठे बसतं त्या गोष्टी. आज शाळेत कॉलेजला गेला होता भाऊ आमचा, ITI कॉलेजला आहे. काय मॅडमने काहीतरी काम सांगितलंय म्हणे.
त्याला डॉक्टरकडे घेऊन जाय आता. अरे ते कपडे खराब करून जाऊ.
मला का लटकतोय पण असा?
मी जाऊन येतो तुंगार आता भांड्यावर.
हा, सगळं झालं, येऊन बी गेले तिकडे.
तू नव्हता म्हणून गेलो नाही रे मी.
हा.
असताना.
वास.
काय रे साई ओमा, हा असतात आपण गेलो असतो का तुंगारेश्वरला?
ब्रिज हे चालू आहे का धबधबा?
हा, आता उन्हाळ्याच्या दिवसात धबधबा पाय रे साई ओमी.
आवरून उठेल बाहेर.
मा
त्या आबऱ्याला पाणी येऊन जातं.
मग पुरा आवाज येतो बाहेर बाहेर. त्याच्यात माती ना रे.
आज आमचं खिचडीवर भागणार आहे वाटतं. आईच्या हातून आज खिचडी आहे. तेजू काही बनवत नाही, तेजूला सुट्टी दिली आईने. तेजू
भाजी काय सांग.
बघा, आई तांदूळ धुते आता.
तर मसाला टाकून पाणी बिणी टाकून झालं आईचं. तर आई बनवते खिचडी. किती पाण्यात धुते आई?
हो.
दोन पाण्याने. दोन पाण्याने आईने तांदूळ धुवून घेतले मस्त. आईला ठसका पण येतोय. आता आईने घेतले तांदूळ टाकायला.
सोडून तिच्या
खिचडीचा सामान टाकला आईने आता सगळा. आता झाकण लावून मस्त खिचडी बनणार. तुम्ही बघत राहा ब्लॉग पूर्ण. मॅडम बसले इकडे, त्यांना आज आराम दिला आईने. आराम काय ग? तू नाही काय करत?
ताप आलाय.
हां, तब्येत खराब हिची, बरोबर आहे, ठीक आहे. काय बोलतो?
पट्टे काय?
डॉक्टरकडे जायचं लगेच? चल राजाची पट्टी काढून घेऊ आपण.
<laughs> चल.
आ ओमची तयारी झाली आहे दवाखान्यात जायची. आता आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. आता रडतो का काय तिथं बघावं लागेल. राज आहे जोडीला.
मनीले जे म्हणा बहीण नवस खाव ना.
मनशाले साडी द्यायची पडते का?
हा. हा.
साडी द्यायची पडते का?
हा.
देऊन टाक ना.
नवस ना तुझं आहे म्हणलं आणि पैसे दिले तिला पोरता वाजता.
मग चालेल, ठीक आहे,
हा, घेतो काढून साडी.
दे.
ते कुठे? ते
काय रे? काय रे म्हणे? म्हणे. हं?
काय जा
कुठे आहे
त्याला म्हणा तिचं नाव ना एक साडी
कशाला
वेला?
आहे आपल्या घरात.
आलं येतं दवाखान्यात ना? काय करायचंय दवाखान्यात? हं? लय बेकार आहे हो डॉक्टर, काय सांगावं तुम्हाला.
पाहिजे तर.
नको रे मा, नको रे.
मारत नाव जावं का?
हे कशाला आणलाय
ती जाणार होता.
पिझ्झा.
आम्ही आणला आता टरबूज, खरबूज आणि केवी.
जरा तिला.
हाय मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आता भेटू पुन्हा उद्या, तोपर्यंत बाय.
दादे घरात झाकून ठेवतो.
ते घातलं ना तू शर्ट आता?
नाही.
मग
ते
हे घालून दे बघ शर्ट त्याला.